चाळीस वर्ष जुना वाद अवघ्या चाळीस मिनिटात मिटला. पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या संयमी मध्यस्थीला गावकऱ्यांकडून दाद. पाथर्डी तालुक्यातील समर्थ हनुमान देवस्थान व सुभाष भास्कर दगडखैर यांच्यातील तब्बल चाळीस वर्षांपासून सुरू असलेला जागेचा वाद अखेर पोलीस निरीक्षक माननीय विलास पुजारी यांच्या धैर्यशील व समन्वयी भूमिकेमुळे अवघ्या चाळीस मिनिटात शांततेत सुटला. देवस्थानच्या संरक्षक भिंतीच्या बांधकामावरून निर्माण झालेला वाद दीर्घकाळ ताणला गेला होता. सदर तक्रारीनंतर दिनांक चार ऑगस्ट रोजी पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी स्वतः घटनास्थळी उपस्थित राहून दोन्ही पक्षांना विश्वासात घेत ग्रामस्थांच्या उपस्थितीत संवाद घडवून आणला. त्यांनी न्याय्य व व्यवहार्य अशी भिंतीची मर्यादा निश्चित करून दोन्ही पक्षांचा समेट घडवून आणला. या निर्णयावर दोन्ही पक्षांनी समाधान व्यक्त केले असून समितीने सर्वानुमते ठरावही मंजूर केला. गावकऱ्यांनी पुजारी साहेबांचे मनःपूर्वक अभिनंदन करून त्यांचे कौतुक केले. संवेदनशीलता, संयम आणि निर्णय क्षमता असलेले अधिकारी गावात असल्यास शाश्वत शांतता नक्कीच निर्माण होते, असा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केला. या निर्णायक हस्तक्षेपामुळे गावात शांतता प्रस्थापित झाली असून भविष्यात कोणताही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवणार नाही हे निश्चित.
Pathardi police station Pathardi police station हद्दीतील हनुमान टाकळी येथील सुमारे चाळीस वर्षापासून चालू असलेला समर्थ हनुमान देवस्थान हनुमान टाकळी येथील मंदिराच्या जागेचा वाद चाळीस मिनिटात मिटवला. याबाबत पाथर्डी तालुक्यातील श्री समर्थ हनुमान देवस्थान हनुमान टाकळी येथील देवस्थानचे संरक्षण भिंतीचे बांधकाम चालू असून सदर बांधकामावरून हनुमान देवस्थान समिती व सुभाष भास्कर दगडखैर यांचीत सुमारे चाळीस वर्षापासून वाद चालू होता. त्याबाबत हनुमान देवस्थान समिती हनुमान टाकळी यांनी सुभाष भास्कर दगडखैर यांच्याविरुद्ध पाथर्डी पोलीस स्टेशनला तक्रारी अर्ज दिला होता. त्या तक्रारी अर्जाच्या अनुषंगाने दोन्हीही पार्टींना पोलीस स्टेशनला बोलवून त्यांच्यात आपसात समझोता घडून आणि नंतर देवस्थानच्या जागेवर जाऊन त्यांच्या अर्जदार व गैरअर्जदार यांच्या सामंजस्याप्रमाणे त्यांना दोरीत ते मीटरपट्टीने जागा मोजून देऊन तो वाद देवस्थानचे अध्यक्ष, ग्रामस्थ व सभापती यांच्या मार्गाने यांच्या मार्फतीने सोडवला. एक त्यामुळे बऱ्याच दिवसापासूनचा वाद हा संपुष्टात आला आणि सर्व गावामध्ये आनंदाचं वातावरण तयार झालं. धन्यवाद.
प्रतिनिधी अक्षय वायकर, पाथर्डी. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.